माणगाव येथील शैक्षणिक, सांस्कृतिक आणि कला क्षेत्रात अल्पावधीतच नावलौकिक मिळवणाऱ्या सुधाकर नारायण शिरपूरकर आणि गणेश यशवंत वाघरे या इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी गणेशोत्सवानिमित्त आपल्या हातांनी वैविध्यपूर्ण कला सादर करून बुद्धी आणि कलेची देवता श्री गणेश मूर्ती घडवून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. या विविध प्रकारच्या गणेश मूर्ती तयार करताना हे चिमुकले रंगून गेले होते. त्यांनी अतिशय सुंदर आणि आकर्षक छोट्या व मध्यम आकाराच्या गणेश मूर्ती करून आपली शिल्पकला सादर केली आहे. श्री गणेश उत्सवापूर्वी या शाळेतील विद्यार्थी गणेश मूर्ती बनवण्यामध्ये मग्न झाले होते. तर काहींनी शाडू माती, कुणी क्लेची माती, कुणी शेतातील माती तर काहींनी टाकाऊ कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्ती साकारल्या आहे. प्रत्येकाने आपापल्या परीने प्रयत्न करत मनातील लोभस आणि गोंडस रूप प्रकट करून सादर केलाय. कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना देखील लहान विद्यार्थी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झाले होते. गणपती बाप्पा मोरया म्हणत गणेश मूर्ती बनवण्यास सुरुवात करण्यात आली. तर चिमुकल्या हातांनी एक एक गणपतीचा अवयव तयार करताना प्रत्येकाच्या निर्विकार चेहऱ्यावर जिद्द आणि चिकाटी दिसत होती. काही विद्यार्थ्यांचे चेहरे आणि कपडे रंगून गेले होते. तर या विद्यार्थ्यांनी या कलेच्या देवतेचं विविध हावभाव टिपण्याचा प्रयत्न केला होता.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.